IPL 2025च्या मेगा लिलावात अनेक खेळाडूंवर विक्रमी बोली लागली. यामध्ये भारताचा यष्टीरक्षक आणि फलंदाज ऋषभ पंत, के.एल. राहुल, युजवेंद्र चहल, श्रेयस अय्यर, जोस बटलर आदी खेळाडूंना मोठ्या रकमांमध्ये विकत घेतलं गेलं. कोणत्या खेळाडूला किती पैसे मिळाले आणि कोण ठरला सर्वात महागडा खेळाडू, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अजय, मॅक्स Maharashtra मध्ये आपले स्वागत. IPL 2025चा मेगा लिलाव सौदी अरेबियाच्या जेदाह शहरात पार पडला. लिलावाच्या पहिल्या दिवशी अनेक विक्रमी बोली लागल्या आणि 72 खेळाडूंवर एकूण 467.95 कोटी रुपये खर्च करण्यात आले. पहिल्या दिवशी लखनौ सुपर जायंट्सने ऋषभ पंतवर 27 कोटी रुपये खर्च करत त्याला IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू बनवलं. त्यानंतर पंजाब किंग्सने 26.75 कोटींमध्ये श्रेयस अय्यरला विकत घेतलं, ज्यामुळे श्रेयस IPL इतिहासातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात महागडा खेळाडू बनला. याशिवाय व्यंकटेश अय्यरवर देखील मोठी बोली लागली आहे. कोलकाता नाईट रायडर्सने 23.75 कोटी रुपये खर्च करत त्याला आपल्या संघात स्थान दिले आहे. विशेष म्हणजे कोलकाताने त्याला रिटेन्शनमध्ये रिलीज केल्यानंतर IPL लिलावात विक्रमी बोली लावून परत घेतला आहे. तसेच अर्शदीप सिंगला पंजाब किंग्सने 18 कोटी रुपयांना खरेदी केले, तर युजवेंद्र चहल IPL इतिहासातील सर्वात महागडा फिरकीपटू ठरला आहे. पंजाब किंग्सने त्याला 18 कोटी रुपये खर्च करत संघात सामील करून घेतले आहे. याशिवाय जोस बटलरला गुजरात टायटन्सने 15.75 कोटी रुपयांमध्ये विकत घेतला असून के.एल. राहुलला दिल्ली कॅपिटल्सने 14 कोटी रुपयांमध्ये खरेदी केला आहे. अष्टपैलू मार्क स्टॉयनिसला 11 कोटी रुपये मिळाले, तर ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्कला दिल्ली कॅपिटल्सने 11.75 कोटी रुपये खर्च करून त्याला आपल्या संघात घेतले आहे. गेल्या वेळी कोलकाताने स्टार्कला 24.75 कोटी रुपये खर्च करत त्याला आपल्या संघामध्ये सामील केले होते, परंतु यावेळी त्याला 11.75 कोटीच्या बोलीवरच समाधान मानावं लागणार आहे. आता पाहूया IPL 2025च्या लिलावात सर्वात मोठी बोली लागलेल्या खेळाडूंची यादी. ऋषभ पंत 27 कोटी लखनौ सुपर जायंट्स, श्रेयस अय्यर 26.75 कोटी पंजाब किंग्स, व्यंकटेश अय्यर 23.75 कोटी कोलकाता नाईट रायडर्स, अर्शदीप सिंग 18 कोटी पंजाब किंग्स, युजवेंद्र चहल 18 कोटी पंजाब किंग्स, जोस बटलर 15.75 कोटी गुजरात टायटन्स, के.एल. राहुल 14 कोटी दिल्ली कॅपिटल्स, जोफ्रा आर्चर 12.50 कोटी राजस्थान रॉयल्स, ट्रेंट बोल्ट 12.50 कोटी मुंबई इंडियन्स, मोहम्मद सिराज 12.25 कोटी गुजरात टायटन्स, मिचेल स्टार्क 11.75 कोटी दिल्ली कॅपिटल्स, फिल सॉल्ट 11.50 कोटी रॉयल चॅलेंजर्स बँगलोर, ईशान किशन 11.25 कोटी, मार्कस स्टॉयनिस 11 कोटी पंजाब किंग्स, जितेश शर्मा 11 कोटी रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. यंदाच्या IPL लिलावात अनेक खेळाडूंवर विक्रमी बोली लावून संघांनी आपापल्या संघांना सामर्थ्यवान बनवलं आहे. 2025 सीझन नक्कीच रोमांचक आणि स्पर्धात्मक ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या Max Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा.